ए बाबा, ये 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 ये. पकड, पकडणार तुला, पकडणार, पकडणार, ये. पकड, नक्की पकडणार, ये. नक्की पकडणार ना, टाकीन ना जरा. ये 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 ये. इथे नको, काटे लागते, काटे लागते, काटे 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 काटे. ये लवकर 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 ये, लवकर ये. मग पडणार नाही तर मग. पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय. अरे पाऊस येतोय बाबा.
पाऊस आला, सटकशील खाली हा.
अरे काठी आहे. ये लवकर चल. पडणार पण इथं तू पडणार लवकर. वरून आलास तू. हा उतरा.
तिला खाली यायचंय पण डेअरिंग होत नाही.
चल ये लवकर, लवकर ये, लवकर ये. हे बघ, हे बघ, मी आता घेतली तुला.